हॅलो.
हां हॅलो.
हां, कोण बोलतोय?
रुपाली भोसले.
रुपाली भोसले. आवाज स्पष्ट येत नाही, मोठ्यानं, थोडं मोठ्यानं बोला मॅडम.
हा, रुपाली भोसले बोलते.
<clears throat> Rupali Bhosale कुठून?
रोकडा सावरगाव, तालुका अहमदपूर.
तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर.
हो.
बरं, काय विषय?
काही नाही सर, घरी येऊन म्हणजे असं मारहाण केलेत, परत बोटावर म्हणजे हाफ मर्डर करण्याचा प्रयत्न केला त्यांनी. बोटावर एवढा मोठा चावा घेतला. मी केस केली पुल अहमदपूरला जाऊन, पण ते कोणी यायलाच तयार नाही पोलीसवाले लोक.
बर बर बर
हो, आज आठ दिवस झालं मारून त्यांनी मला, आणि परत धमकी देत आहेत जीव मारण्याचा मला.
बर, नेमकं मला विषय काय समजून सांगितले तर तुम्हाला मदत करू शकतो मी. खोटं बोलू नका, म्हणजे काय ते खर काय खरं आहे ते सांगा, म्हणजे तुम्हाला मदत करू शकतो मी.
म्हणजे कसं, म्हणजे माझे भाऊ वगैरे म्हणजे ते फॅमिलीमधलं कुणीच नाही राहत इथं गावामध्ये, मी एकटी राहते. मग ते शिवीगाळ दिली माझ्या भावांना शेजारच्या लोकांनी, म्हणून मी माझ्या भावांना सांगितले.
बर.
माझ्या भावाने काहीतरी फोन लावून बोलला वाटतं त्यांना, तर तू भावालाच कसं काय सांगितले, म्हणून दोघा नवरा बायकोनी येऊन मला घरात येऊन मारले.
बर.
हां, भावालाच कसं काय फोन लावून सांगितलं?
तुम्ही काय करताय?
हां,
तुम्ही काय करता म्हणलो?
काय नाही सर, घरकामच करते असं.
बरं, आणि तुमचा नवरा नव्हता का त्यावेळेस?
नवरा वगैरे कुणीच नाही राहत, फक्त एकटी राहते मी लहान लेकराला घेऊन माझ्या एका.
का नवरा कुठे आहे?
नागपूरला आहेत ते, त्यांच्या वडिलाची तब्येत खराब आहे म्हणून एक महिन्यापासून ते तिकडंच आहेत.
बरं, हे खरं आहे का विषय का वेगळा आहे?
हां,
हा विषय खरा आहे का वेगळा दुसरं दुसरं वेगळं आहे म्हणलो विषय? जे सांगताय जे सांगताय ते जे सांगताय ते खरं आहे ना?
नाही नाही नाही, काहीच नाही. हो, खरंच आहे.
बरं, ठीक आहे. शेजारच्या लोकांना येऊन तुम्हाला मारहाण केले कुठल्या गोष्टीबद्दल?
कारण की भावाला का फोन लावून सांगितले आम्ही शिव्या दिलो म्हणून, तुझ्या भावाला का फोन लावून सांगितली, हाच विषय होता फक्त.
बर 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 कुठलं काय विषय होता नेमकं?
म्हणजे माझे भाऊ हर पंधरा दिवसाला हप्ता भरतात, आपलं फायनान्स नाही का लोन उचललेला,
बर बर हां
मग फक्त एकच घंटा लेट झाला होता हप्ता भरायला, एक घंटा लेट झाला म्हणून ते शिव्या गाळा देत होते. मग मी माझ्या भावांना सांगितलं, ते शिव्या घाण घाण बोलते बाबा म्हणलं, तुम्ही त्यांना हप्ता द्या म्हणलं. मग माझा भाऊ सातला जाते, नऊला वापिस येते जेवण करायला सकाळी.
हां हां
मग तो आला आणि हप्ता पाठवला. मग मी सांगितले शिव्या देते म्हणते घाण घाण म्हणून सांगितले, तर संध्याकाळी परत त्यांनी फोन लावून बोललं शिव्या का दिली, आम्ही हप्ता भरून देखील शिव्या का दिली, मग काही काही बोलला असेल फोनवर. लगेच सकाळी सकाळी ते बाई माझ्या घरी आली नऊ वाजता आणि तुझ्या भावाला फोन लावून का सांगितली, हमेशा इथं राहते एकटी राहते नीट राहा म्हणते, काही सांगू नको म्हणजे तुझी गरज काय आहे भावाला फोन लावून सांगायची, म्हणून मला मारहाण केले दोघांनी लाथाबुक्क्याने, आणि बाईनं त्यांना चावले हाताला भरपूर.
बर बर, तुमच्या भावाच्या बद्दल त्यांनी काय वाईट बोलले का?
हो हो, वाईट बोलले ना, म्हणूनच मी भावाला सांगितलं खूप वाईट बोलते म्हणलं ते बाई, हप्ता देऊन द्या म्हणलं.
बर, मग ते तुमचे कोण भावके आहेत का कोण शेजारी आहेत फक्त ते?
शेजारी आहेत.
फक्त शेजारी. मग ते शेजारी तुमच्या भावाला काय भांड भांडायचं काय कारण आहे?
शेजारी म्हणजे आमच्या आत्याचे आत्याचा मुलगा आणि आहे ते.
मग तेच म्हणतोय मी की तुमच्या भावाला भांडण्याचं कारण काय?
हां. भावाला एवढंच हप्ता लेट भरत आहे तो. लेट झाला ना एक घंटा हप्ता द्यायला म्हणून.
हप्ता, अच्छा, हप्ता भरायला लेट झाला म्हणून का? म्हणजे फायनान्सचे पैसे काढले का तुमच्या भावाने?
हां, एक झाला.
बचत बचत गटाचे का?
हां, बचत गट. नाही नाही, आपलं हे लोन फायनान्स वगैरे नसतात का, चैतन्य फायनान्स वगैरे असे.
अच्छा, हां हां, लोन लोन घेतलेले आणि ते रिकव्हरी ते तुमच्या शेजारीवाला करतो का?
हां.
अच्छा, पैसे वसुली हा शेजारीवाला करतो तुमचं. बरं, त्याच्याबद्दल त्यांनी भांडल्याबद्दल तुम्ही जाऊन तुमच्या भावाला फोन करून सांगितलं आणि
सांगितलं मी फोन लावून त्यांना की असं असं घाण घाण बोलते बाबा, हप्ता वेळेवर पाठवत जा म्हणलं. तर मग त्यांनी काही हप्ता भरला आणि परत संध्याकाळी काय तर फोन लावून बोललं वाटतं.
कधी झाले कधी झाले?
हे आपलं शनिवारी झालं अकरा तारखेला.
कोणी मेलं तर नाही ना?
हां
एक मिनिट एक मिनिट ताई, कोणी मेलं तर नाही ना?
हो.
काय गेले? हॅलो, हा ताई,
हां बोला ना भैया.
आता तुम्हाला तुम्ही जाऊन पोलीस स्टेशनमध्ये कंप्लीट केला पण त्याच्यावरती काही ॲक्शन नाही घेतली का त्यांनी?
काहीच नाही घेतले त्या लोकांनी. मी दररोज सर
बरं बरं, कधी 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 कंप्लीट केलाय तुम्ही?
मी नऊ तारखे आपला अकरा तारखेला शनिवारी केले. शनिवारी त्या लोकांनी मला मारते.
बरं,
हो. तर दररोज मी पोलीस स्टेशनला जाऊ जाऊ येते, जाऊ जाऊ येते, Ahmadpur police station.
कुठल्या पोलीस Ahmadpur police स्टेशनमध्ये का?
हां
बरं, त्यांच्यावरती कंप्लीट केला होता, दोन्ही नवरा बायको येऊन तुम्हाला मारले का?
हां.
बरं, आणि चावले पण चावले पण कोण चावलं?
परत बोटाला भरपूर चावलेला आहे त्या बाईनं, त्या बाईनं चावलेला आहे बोटाला म्हणजे.
बरं बरं बरं, ऐकून घ्या. आणि पोलीस स्टेशनमध्ये तुमचे गुन्हा दाखल करून घेतले का फक्त एन सी दाखल करून घेतले?
गुन्हा दाखल केलेला आहे पण ते लोक यायलाच तयार नाही. ते मी गेलं ना ते काय म्हणतात, आमचं आम्ही बघू म्हणते, कारवाई चालू, तुम्ही अर्ज केलात ना म्हणते आमचं आम्ही कारवाई चालू करू. पण अर्ज भैया आणखी यायचा पत्ताच नाही.
बरं,
उगाच टाळत आहेत मला, आज येतो उद्या येतो, आज झालं हेच म्हणतायत, आज येतो उद्या येतो, आज येतो उद्या येतो.
कोण कोण म्हणतात असे?
चिमंदरे साहेब म्हणून आहे इकडं.
नंबर आहे त्याचा का?
त्यांचा नंबर नाही पण तिथल्या त्या ऑफिसचा नंबर आहे बघा स्टेशनमधून.
स्टेशनचा नंबर घेऊन काय करा, तो ऑफिसचा नंबर काय, स्टेशनच्या नंबरवर फोन उचलते.
म्हणजे त्यांच्यासोबतच्याच कोणाचा तरी आहे वाटतं, कारण त्या नंबरवरूनच मला फोन आलेला होता पोलीस स्टेशनमधून.
नंबर काय त्यांचं?
सांगू का?
एक मिनिट.
हां,
हा सांगा ताई.
एक मिनिट.
नंबर नंबर सांगा ताई, नंबर तुम्हाला मदत करतो. त्या पोलिसाचा नंबर सांगा मला.
हां, एक मिनिट. त्र्याऐंशी ऐंशी
शुभम भाऊ, एक मिनिटात फोन करतो. हां हां काय म्हणलो?
त्र्याऐंशी ऐंशी
त्र्याऐंशी ऐंशी
झिरो पाच
झिरो पाच
झिरो आठ एकोणतीस.
झिरो आठ एकोणतीस. यांचं नाव काय?
या नंबरवरून मला फोन आला होता.
या पोलीस स्टेशनमधून फोन आला का? अहमदपूर पोलीस स्टेशनमधून.
हां.
बर, विक्रम पोलीस आहे, विक्रम यांचं नाव, विक्रम सोनवशी.
हां हां विक्रम सूर्यवंशी, बरोबर.
हा, तुमचं नाव काय? तुमचं नाव काय?
रुपाली भोसले.
रुपाली भोसले. बर, चालू राहू द्या.
ते चिमंदरे साहेब आहेत इकडं.
ओके ओके, कुठलं पण राहू द्या, आपलं देणं घेणं राहू द्या.
हां बरं ठीक आहे.
आपण ज्या व्यक्तीस कॉल करीत.
आता तुम्ही दोन तीन वेळेस जाऊन आलो पोलीस स्टेशनला, काय ॲक्शन घेतच नाहीत का?
काहीच घेत नाही टेन्शन. आज येतो उद्या येतो एवढंच बोलतायत मला. मी दररोज पोलीस स्टेशनला जाऊन येते.
बरं, त्यांनी फोन उचलत नाही.
आणि परत मी एकटीच राहते इथं.
एकटे राहता का तुम्ही घरी?
हां.
बरं बरं ताई. हॅलो,
आणि जीव मारण्याची धमकी देत आहेत परत हे लोक आणखी मला.
एक मिनिट, एक विक्रम सूर्यवंशी बोलतोय का?
हो.
नमस्कार,
नमस्कार.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हां बोला की.
माझ्याकडे कंप्लेंट आली एका महिलेची. हो, नाव काय ताई तुमचं?
काय?
रुपाली भोसले.
रुपाली भोसले.
हां.
यांचं काही तक्रार होती तो आपल्या पोलीस स्टेशनमध्ये? हो, बोला ताई.
हो सर, मी आले होते ना काल पण. आपली चिमंदरे सरांना बोलले ना मी.
काय काय
रोकडा सावरगावून बोलते.
कुठून बोलालो? हॅलो.
बोला की हो ताई, मोठ्यानं बोला का? जेव जेवले बिवले नाही का तुम्ही? मोठ्यानं बोला ना.
अहो रोकडा सावरगावून बोलते मी. कालच पोलीस स्टेशनला आले होते ना.
हा, मग तुमचा तपास झाला ना, म्हणजे चिमंदरे साहेबाकडे आहे तुमचा तपास?
हो तर ते सर येतच नाहीत. आठ दिवस झालं माहीत आहे ना.
ऐकून घ्या, एक मिनिट, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा.
मी दररोज पोलीस स्टेशनला चकरा मारते.
हो थांबा, हो ताई, एक मिनिट थांबा.
हा बघा, ऐकून घ्या. अहो का काय काय
सूर्यवंशी
हां.
कोण आहे तुम्ही?
सूर्यवंशी साहेब, मी सोशल मीडिया सोशल मीडियाचं पूर्ण काम करतो आणि पोलीस मित्र काम करतो, पोलीस सदस्य आहे महाराष्ट्र बोर्डवरती,
हा आहे ना. ते काय झालंय, हा ते रुपाली
महाराष्ट्रामध्ये पूर्ण काम करतोय साहेब. एक
हॅलो.
साहेब एक मिनिट ऐका तर माझं.
हा.
ते लोक शेजारच्या लोकांना काही चावून के चावलेच म्हणे, मारण केले, आणखी धमकी देत आहे म्हणे. थोडंसं लक्ष द्या, आपल्याकडून जे काही सहकार्य होईल ते करा ना तुम्ही.
सहकार्य झालेलंच आहे. त्यांनी पण समोर त्याला त्रास दिलेला आहे. दोघांची पण तक्रार आहे का?
अच्छा, बर बर, हां,
दोघांच्या एकमेकाच्या विरोधात तक्रार यायचा तपास चिमंदरे साहेबाकडे आहे, माझ्याकडे नसते. मी एकशे बारा लागतोय. एक मिनिट.
बर.
चार्ली एकोणीस, चार्ली एकोणीस to control on mic P C नऊशे अठ्ठेचाळीस, नऊशे अठ्ठेचाळीस सूर्यवंशी एकच कर्मचारी आहे. मोबाईल नंबर आहे त्र्याऐंशी आठ डबल शून्य पन्नास आठशे एकोणतीस. लोकेशन लोकेशन आहे महात्मा गांधी कॉलेज पाठी. हॅलो
सूर्यवंशी साहेब, कोण कोणाकडे हा हा केस कोणाकडे आहे बघा तुम्ही, त्यांना सांगा थोडं सहकार्य करा म्हणून.
चार्ली एकोणीस, चार्ली एकोणीस बोललो होतो सर.
आणि हां दोन्ही विषयामध्ये बघा म्हणा लक्ष देऊन काय ते मार्ग काढा म्हणे त्यांना.
हां बोला. हो ठीक आहे, ठीक आहे, सांगतो चिमणदार साहेबांना.
Okay okay okay. Hello madam,
हां
बोललोय त्यांना मी, त्यांनी काढतील मार्ग तुमचं.
हां, ठीक आहे ठीक आहे.
हां बोललोय विषय त्यांना, पूर्ण विषय मार्ग काढतील. तुम्ही काय करा माहिती आहे का, आणखीन पोलीस स्टेशनला जावा, ते कुठं कोणाकडे तुमचं केस आहे त्यांच्याकडे जाऊन पूर्ण संवाद साधा त्यांना तुम्ही.
कालच गेले होते मी.
बर बर हां
दररोजच चक्कर लावते मी पोलीस स्टेशनला दररोजच.
बर. रोजच्या चकरा मारताय का तुम्ही?
ते काय म्हणतायत माहीत आहे का?
हां
हॅलो.
हां बोला बोला, ऐकतोय मी. हॅलो. हां ते जावा, काय मदत लागल्यास मला कॉल करा, मदत करेन, ठीक आहे. भाजी भाजी काय?
ठीक आहे भैया, ऐका ना.
हां सांबर लेफ्ट आलू की भाजी नाही?
ते साहेब काय म्हणतायत ऐका ना.
हां देख. हॅलो ताई,
ते साहेब काय म्हणतायत माहीत आहे का?
तुम्ही जावा, तुम्ही बिंदास, काय मदत लागल्यास सांगा, तुम्हाला मदत करेन मी.
मी त्यांना फक्त निरोपच दिलो. हां बरं ठीक आहे.
हम्म. करू नका, जावा बिंदास.
ते चिमनरे साहेब म्हणून जे आहेत ना, ते सारखं मला मी गेले काय म्हणतात, मी त्याच्या संपर्कामध्ये आहे म्हणते, त्याच्या कॉ त्याच्यासोबत कॉन्टॅक्ट करत राहत आहे म्हणतायत मला, निरोप देतो.
नाही नाही सहकार्य नाही नाही सहकार्य करतील.